I'm e 아, 아, s i 그 not sure. I'm 아 o 아, लवकरच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका एकंदरीत पुढच्या होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका असतील किंवा जिल्हा परिषद पंचायत समिती काय निर्णय घेतला आपल्या पक्षाने निर्णय काय घेत नाही पण आमचा अंदाज एक निकाल दिला त्यांच्या निकालानुसार आता इलेक्शन लावता येणार नाही त्यामुळे साधारणतः एक तीन महिन्याच्या आत ही निवडणुकीची प्रक्रिया सुरू केली आणि त्याच्यात साधिकच आम्ही सगळे सहभागी घो आमचा प्रयत्न आहे अद्याप नाही कारण आम्ही अजून चर्चा केली नाही पण काँग्रेस पक्ष आहे आमचा राष्ट्रवादी आहे आणि उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखालचा आहे आणि शेतकरी कामगार पक्ष आणि इच्छित आणि एकत्र बसू आणि एकत्र बसून एकत्र निवडणुकीला सामोरं जाता येईल का याचा विचार करू आणि त्याचा अंतिम निर्णय करून एकत्र निवडणूक करायची इच्छा आहे महाविकास आघाडी म्हणून मुंबईमध्ये ही एकत्र होईल की मुंबई वगळता इतर ठिकाणी अजून काही चर्चा झाली नाही पण मुंबईमध्ये आमच्या सगळ्यांच्या मध्ये अधिक शक्ती स्थान हे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच त्यामुळे त्यांना त्याचा विचार घ्यावा लागेल दुसरीकडे आपण पाहतोय शिवसेनेचा वर्धापन दिन झाला मी काय पाहिलं का वर्धापन दिनानिमित्त उद्धव ठाकरे यांनी सांगितलं की ब्रँड संपवायचं एकीकडे ठाकरे यांनी पॉवर ब्रँड संपवण्याचा प्रयत्न सुरू आहे विरोधकांकडून हिंदी भाषेविषयी चर्चा सुरू आहे हिंदी भाषा अनिवार्य करा याच्या बाबत भाजप फार आक्रमक की शक्ती असू नये पण हिंदी भाषेकडे दुर्शक करणे तसे हित असं नाही विद्यार्थ्याचं शक्य असू नये शेवटी त्याला आहे ते करावं त्या मार्गदर्शन केलं साहित्यिकांनी बऱ्याचशा त्याला विरोध केलेला आहे आपल्या महाराष्ट्रातून पण बऱ्याचसा त्याला विरोध अनिवार्य नको म्हणजे हिंदी आपल्यात आहे मात्र मी सांगितलं ना शक्ती नको बाकी येत असेल शिकत असेल तर नाही म्हणण्याचं कारण नाही ही गोष्ट दिग्दर्श करून चालणार नाही की सगळ्या हिंदुस्थांची जी लोकसंख्या आहे त्याचे जवळपास पंचावन्न ते साठ टक्के लोक हिंदी बोलतात त्यामुळे सुसंवाद ठेवण्याच्या या भाषिक दिग्दर्श करणं योग्य नाही पण त्यामुळे सक्ती करणे हे योग्य नाही सर गेले पंधरावीस दिवसापासून पाऊस खूप राज्यभरात चालू आहे अनेक ठिकाणी म्हणजे मुसळधार पाऊस म्हणजे की पूर्वस्थिती परिस्थिती झाली लवकर पाऊस आलाय त्यामुळे अनेक ठिकाणी खरं शेतकऱ्यांचं पण नुकसान झालंय कसं बघता म्हणजे पाऊस चांगला फरतोय वाढ्याच लक्ष भूगर्भाच्या पाण्याची पातळी ही वाढेल आणि जर फार वळसवर पाण्याची चिंता होणार नाही अशी स्थिती आहे काही ठिकाणी अतिवृष्टीने नुकसान झालं पावसाळ्याची होती असते आणि अशा वेळेस सरकारने पण पाऊस अधिक पडणं हे नुकसान झालेच नाही आपण बघतोय की माळेगावची जी निवडणूक आहे ती प्रतिष्ठेची केली जाते स्वतः उपमुख्यमंत्री तळ ठोकून बारामतीमध्ये बसलेले बसले उपमुख्यमंत्री ठीक आहे सर आपण प्रश्न विचारा तंत्रज्ञानाच्या संदर्भात आज महत्वपूर्ण कार्यशाळा आयोजित केलेल्या काय त्याच्यामध्ये वैशिष्ट्य असणार आहे पण शेतकऱ्यांना त्याचा कसा फायदा उत्पादन वाढीच्या साठी शेती उत्पादनाचा खर्च कमी करण्यासाठी खताचा खर्च कमी करण्यासाठी पाणी कमी लागेल कसं यासाठी या सगळ्या गोष्टीचा फायदा एका घेऊ शकतो आणि म्हणून मी फायदा करतो प्रयत्न करतो तीन वर्षीना त्याच ज्ञान घेण्याची संधी असली पाहिजे आणि ती सुदैवान झाली आताच एक मुलगी एक मुलगी माळेगावची तू काय शिकली बीइन आर्टिफिशियलिजन्स अँड रिटेसा इंजिनिअरिंग या विषयात आहे आणि तुला दहावीन पॉईंट ट्वेंटी पर्सेंट सत्त्याण्णव बारावी लाटी सिक्स पर्सेंट आणि आता आता इंजिनिअरिंगला नाईन पॉइंट थ्री फोर सीजीपी आउट ऑफ टाइन तुमच्या मायेगावची मुलगी बर असतं की आपल्या घराच्या आणि वडील काय करतात सामान्य या आणि कुटुंबातील सण साजरा नगर तर आता हे अमेरिकेच आली खुशाली

दोन्ही संस्था फेरी केली असा आरोपरंजन तावडे यांनी केला एकंदरीत त्यांनी तक्रार देखील लोकशाहीची नेमणूक जेव्हा झाली तेव्हा अशी बँक ही रात्री बारा दोन वाजता उभी दिलेली होती आणि त्यामुळे या बँकेमध्ये हा दुसऱ्यांदा घेतला बँक कशी उभे बँकेच नेतृत्व करणारे जे लोक आहेत त्यांच्या काही सूचना असल्याच्या कर्मचारी कशा उभले आणि रात्री दोन वाजता बारा वाजता एवढी लोकांची सेवा करण्याची स्थिती ऑफलाईन बँकेमध्ये दुसऱ्यांदा दिसते याचा अर्थ काय समजायचं कारखान्याच्या मतदार यादी देखील तिथं तिथे काय साहेब साहेब एकंदरीत आंतरराष्ट्रीय पातळीवर भारताची पॉलिसी काय दिसते आपल्याला अमेरिके संदर्भात जे चालू आहे अमेरिकेची अफेल त्याच्या काही वाईट नाही काही गोष्टी असतात त्याच्यावर धरणार त्यांची काही अफेल पटत नाहीत पण जे फटतात ते घेऊन स्वतः जायचं अमेरिका जगातली महाशक्ती आहे चालेल अहमदाबादला जो काही विमान दुर्घटना झाली त्याच्यानंतर वेगवेगळे भे त्याच्यानंतर दोन तीन होता वाचली एअर इंडियाचे त्याच्यानंतर वेगवेगळे तर्क लढवले जातात त्याच्यावर की सायबर हल्ला झाला किंवा वेगवेगळे भे हे कशा प्रकारे बघताय एवढ्या मोठी खरं तर एअर इंडिया सारखी नाही चिंता करण्यासाठी स्थिती आहे पण सायबर हल्ला झाला असे असं वाटत नाही असं मला काही ऑथेंटिक माहिती नाही पण एअर इंडिया आणि एकंदर जी आपली यंत्रणा आहे त्याची थोडीवार माहिती मला जी आहे ती माहिती लक्षात घेतली तर जी खबरदारी घ्यायला पाहिजे मेकॅनिकल सायजी ती एअर इंडिया नेहमी घेत असते त्यांच्याकडे त्याची टीम आहे पण दुर्दैवानं हा आभाळ आहे त्याची आता इन्क्वायरी होते काय असेल ते त्यातनं बाहेर नाही साहेब मुख्यमंत्री फडणवीस साहेबांच्या यांच्या कर्नाटक आणि महाराष्ट्र सीमाप्रश्नी समिती स्थापन झालेली आहे यामध्ये तुमचा देखील समावेश करण्यात आला नाही चांगली गोष्ट नाही का हा माझा समावेश केला मला माहीत नाही पण नेहमीच हा प्रश्न ज्यावेळी येतो त्यावेळी मी असतो आणि माझी महाराष्ट्राची भूमिका मांडायला राज्य सरकारला पक्षाची भूमिका न घेता सरकारी करण्याची माझी नीती はい。